Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
प्रज्ञा विकास. प्रज्ञा विकास हाच सिद्धार्थ गौतमांचा शोध होता. याचाच उपयोग त्यांनी स्वतःला दुःखमुक्त करण्यासाठी केला व त्याचीच शिकवण त्यांनी आयुष्यभर इतरांना दिली. हेच त्यांच्या शिकवणुकीतील अद्वितीयत्व आहे व त्यालाच त्यांनी सगळ्यात जास्त महत्त्व दिले आहे. त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितले की समाधी जर शील सदाचाराच्या भक्कम पायावर उभी असेल तर ती उपयुक्त व फलदायी ठरते. जर प्रज्ञेला समाधीचे सहाय्य मिळाले तर ती फारच उपयुक्त व फलदायी होते. प्रज्ञेच्या सहाय्याने मन हे सगळ्या प्रकारच्या अशुद्धतेपासून मुक्त होते. सदाचार व एकाग्रता, शील व समाधी ह्या दोन्ही गोष्टी मौल्यवान तर आहेतच, पण त्यांचा खरा उद्देश प्रज्ञा जागृती हाच आहे. स्वैराचार व स्वतःवर लादलेली कठोर बंधनेदमन यातील खरा मध्यम मार्ग हा प्रज्ञेच्या विकासाचाच आहे. नैतिकतेचे पालन करून मनाला ढोबळ मानाने प्रक्षुब्ध करणाऱ्या सर्व कर्मापासून आपण परावृत्त करतो. मनाच्या एकाग्रतेने आपण त्याला आणखी शांत करून स्वतःच्या परीक्षणाचे योग्य असे हत्यार बनवतो. म्हणून प्रज्ञेचा विकास हाच एक असा मार्ग आहे की ज्याच्या मदतीने आपण अंतर्मनात शिरून त्यातील सत्याचा ठाव गाठून स्वतःला अज्ञानातून व मायाजाळातून मुक्त करू शकतो. आर्य अष्टांगिक मार्गाच्या दोन भागांचा समावेश प्रज्ञा विकसनाच्या प्रशिक्षणात येतो. पहिला सम्यक संकल्प व दुसरा सम्यक दृष्टी. सम्यक संकल्प. विपश्यना भावना सुरू करण्यापूर्वी मन पूर्णपणे निर्विचार होणे आवश्यक नाही. सुरुवातीला जरी मन निर्विचार करता आले नाही तरी क्षणाक्षणातील जाणीवेची स्पष्टता वाढणे मात्र जरुरीचे आहे. विचार असले तरी चालतील, पण विचारधारेची पद्धती बदलणे मात्र जरुरीचे आहे. श्वासोच्छ्वासाच्या सजगतेमुळे मनातील राग व द्वेष यांचे प्रमाण खाली येऊन मन निवांत झालेले असावे व धर्म प्रविष्ट होऊन दुःखमुक्त कसे व्हावे याबद्दल विचार करावयास लागलेले असावे.
श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करण्याच्या सुरुवातीला येत असणाऱ्या अडचणी, होणारे त्रास आता बंद झालेले असावेत. कमीत कमी त्याची प्रखरता तरी थोड्या फार प्रमाणात कमी झालेली असावी व पुढील सम्यक दृष्टीची पायरी चढण्याची मनाची सिद्धता झालेली असावी. सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी हीच खरी प्रज्ञा आहे, शहाणपण आहे. सत्याचा नुसता विचार करून उपयोग नाही. सत्य हे आपल्या अनुभूतीवर उतरले पाहिजे. घटना अगर गोष्टी अशा आहेत हे भासण्यापेक्षा त्या मुळातच ख्या कशा आहेत त्या स्वरूपात आपल्याला दिसल्या पाहिजेत. वरवर दिसणारे हे देखील सत्य आहे, पण वास्तविक सत्याच्या अंतरंगात, त्याच्या गाभ्यात शिरणे आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे. त्याच्या मदतीनेच अंतिम सत्य आपल्या अनुभूतीवर उतरवून आपण ख्या अर्थी आपल्या दुःखाचा नाश करू शकू. प्रज्ञेचे तीन प्रकार आहेत. ऐकून मिळविलेली प्रज्ञा, श्रुतमयी प्रज्ञा, बौद्धिक प्रज्ञा, चिंतनमयी प्रज्ञा व अनुभूतीवर उतरलेली प्रज्ञा, भावनामयी प्रज्ञा. श्रुतमयी प्रज्ञेचा शब्दशः अर्थ दुसऱ्याकडून शिकलेले शहाणपण असा आहे. ही प्रज्ञा पुस्तकाचे वाचन, भाषणे किंवा धर्मोपदेश यापासून उत्पन्न होते. खरी म्हणजे ती प्रज्ञा दुसऱ्या माणसाची असते व ती आपली म्हणून स्वीकारण्याची आपण तयारी दाखवीत असतो. हा स्वीकार कदाचित अज्ञानामुळेही असू शकतो. उदाहरणार्थ, जेव्हा आपण एखादी विशिष्ट तत्त्वप्रणाली आचरणाऱ्या समाजात जन्म घेतो, वाढतो, तेव्हा समाजाच्या म्हणून काही समजुती किंवा इतर काही चालीरीती असतातच, त्याचा आपण विचार न करता स्वीकार करतो. कदाचित हा स्वीकार अभिलाषेमुळे देखील असू शकतो. समाजातील नेत्यांनी दाखविलेल्या प्रलोभनामुळे व उज्ज्वल भविष्यासाठी आपण या परंपरागत गोष्टी स्वीकारतो. इतकेच काय, पण त्यांच्या अवलंबनात मृत्यूनंतर मिळणाऱ्या स्वर्गसुखाचेही प्र प्रलोभन दाखविलेले असते. स्वर्गसुखाचे प्रलोभन स्वाभाविकच आपल्याला या परंपरा स्वीकाराव्यास लावते. बऱ्याच वेळा या परंपरांचा स्वीकार आपण भीतीपोटीही करीत असतो. समाजात जेव्हा नेत्यांना असे वाटते की आपल्या परंपरांना लोक आव्हान देतील, त्याबद्दल प्रश्न विचारतील, तेव्हा ते सामान्य माणसांना या परंपरा पाळल्या नाहीत किंवा त्याबद्दल शंका घेतल्या, गैरविश्वास दाखविला तर भविष्यात त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, त्या परंपरा मान्य केल्या नाहीत तर मृत्यूनंतर नरकातील यातना भोगाव्या लागतील, अशी भीतीही दाखवतात व त्यामुळे समाज त्यांचा स्वीकार करतो. कारण स्वाभाविकच नरकात जाणे कोणाला आवडणार नाही.
एखाद्या गोष्टीचा जेव्हा आपण अंधपणे स्वीकार करतो, मग तो अभिलाषेमुळे असो किंवा दडपणामुळे येणाऱ्या भीतीपोटी असो, त्यामुळे आपली स्वतःची प्रज्ञा विकसित होत नाही किंवा ती आपल्या अनुभूतीवरही उतरलेली नसते आणि म्हणून ती उसनीच राहते. प्रज्ञेचा दुसरा प्रकार म्हणजेच बौद्धिक स्तरावरचे आकलन. दुसऱ्याकडून ऐकलेल्या व पुस्तकात वाचलेल्या गोष्टींबद्दल माणूस विचार करतो, त्या पडताळून पाहतो, त्या तर्कसंगत आहेत ना, त्या फायद्याच्या आहेत ना, याची तपासणी करतो. बौद्धिक पातळीवर जेव्हा समाधान होते तेव्हाच तो त्यांची सत्यता स्वीकारतो. तरी पण हे स्वतःचे ज्ञान नसते तर दुसऱ्यांच्या ऐकीव ज्ञानाचे बौद्धिक मूल्यमापन असते. तिसऱ्या प्रकारची प्रज्ञा म्हणजे आपल्या स्वतःच्या अनुभूतीवर उतरलेले ज्ञान होय. हीच स्वतःला झालेली सत्याची प्रचिती होय. या ज्ञानाच्या शहाणपणाच्या आधारे आपण आपले आयुष्य जगू शकतो. हीच खरी प्रज्ञा की जिच्या आधारे आपल्या मनाच्या नैसर्गिक स्वभावात स्थित्यंतर घडवून आपण आपल्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतो. भौतिक जगात स्वानुभवावर आधारित शहाणपणाची नेहमीच गरज किंवा जरुरी असते असे नाही. विष किंवा अग्नी अपायकारक आहे अशी इतरांनी दिलेली ताकीद किंवा सूचना पुरेशी आहे. फार तर तार्किक सिद्धांतावर आपण त्याची सत्यता पडताळून पाहू शकतो. हे खरे मानण्यापूर्वी जर कोणी आगीत हात घालून खरेच भाजतो का हे पाहण्याचा हट्ट धरणार असेल तर तो केवळ मूर्खपणा ठरेल नाही का? परंतु धर्माच्या बाबतीत मात्र स्वतःच्या अनुभूतीवर उतरलेल्या शहाणपणाची, प्रज्ञेचीच महती आहे, जरुरी आहे. कारण तीच आपल्याला मनाच्या पूर्व संस्कारांच्या पगड्यातून वाचवणार आहे, मुक्त करणार आहे. वाचन प्रवचनापासून मिळवलेली प्रज्ञा स्वतःच्या बौद्धिक संशोधनातून निर्माण झालेली प्रज्ञा जेव्हा स्वतःच्या अनुभूतीतून निर्माण होणाऱ्या प्रजेच्या विकासासाठी प्रेरक वा मार्गदर्शक ठरेल तेव्हाच त्याचा खरा उपयोग होतो. जर आपण ऐकीव प्रज्ञेचा तर्कसंगत विचार न करता किंवा तिचा स्वतःच्या बुद्धीवर कस न लावता स्वीकार केला तर त्यामुळे मात्र आपण आपल्या पुढे एक पिंजरा किंवा अटकावाची भिंतच निर्माण करतो व स्वानुभवावर आधारित ज्ञानापासून वंचित राहतो. त्याचप्रमाणे ऐकीव प्रज्ञेला नुसते बुद्धीच्या स्तरावर उतरवून सत्याबद्दल खोलवर विचार करण्यातच आपण समाधान मानले व त्यास प्रत्यक्ष अनुभूतीवर उतरविण्याचा प्रयत्न देखील केला नाही तर मात्र आपले बौद्धिक आकलन हे मुक्तीच्या मार्गावरचे मार्गदर्शक ठरता एक बंधनच ठरेल. तो एक निरर्थक बुद्धिविलासच होईल. भवतु सब मंगल. साधू साधू साधू. साधू.